जनसुरक्षा कायद्याचं समर्थन करण्यासाठी एकत्र आलेलो आहे. मित्रांनो, आपलं हे राज्य, आपला हा देश, महाराष्ट्र राज्य हे चालतं ते आपल्या महामानवाने दिलेल्या संविधानाने. ही लोकशाही आपल्याला दिलेली आहे महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि असं संविधानाने चालणारं राज्य उलथून टाकणे, इथे लाल क्रांती आणणे, लाल किले पे लाल निशान असा दुष्ट मनसुबा पाहणारे माओवादी, नक्षलवादी हे आमच्या देशामध्ये शहरी नक्षलवादाच्या रूपामध्ये पसरायला लागलेले आहेत. शस्त्र घेऊन जंगलात क्रांती करत तर होतेच, पण आता शहरामध्ये पसरायचं, मजूर, गरीब, महिला, विद्यार्थी यांच्यामध्ये पसरायचं आणि अतिशय गोड गोड नाव असलेल्या कबीर कला मंच असेल, नॅशनल फ्रंट असेल, अशा चांगल्या नावं ठेवून संघटना करायच्या. दाखवायचं रूप असे की आम्ही जनतेच्यासाठी लढतोय, आम्ही गोरगरिबांच्यासाठी लढतोय, पण यांच्यामध्ये पसरून देशाच्या विरुद्ध, संविधानाच्या विरुद्ध, राज्याच्या विरुद्ध आपला विद्रोह पसरायचा, क्रांती करायला लावायचे आणि या संविधानाचं राज्य आम्हाला मान्य नाही असा विचार, असा विषारी विचार पसरवणारी ही जमात आपल्याला पकडली पाहिजे की नाही? यांना अटक झाली पाहिजे की नाही? हे देशभक्त नागरिकाचं, नेत्याचं काम आहे का नाही? मग मित्रांनो, असा कायदा जर आणला तर त्याला विरोध करणारे राष्ट्रद्रोही असतील का नाही? मग हे राष्ट्रद्रोही काँग्रेस आणि विरोधक कम्युनिस्ट आपल्याला सगळीकडे दिसतायत. हा कायदा पहिल्यांदा आला का हो? नाही. हा कायदा छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये आहे. तिथे किती संघटनावर यांनी बंदी घातली? 48 संघटनावर अशा बंदी घातली. असे बंदी घातलेले लोक आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन राहत आहेत आणि इथून अशा संघटना चालवत राष्ट्रद्रोही काम करतायत. यांना पायबंद घालायला आपल्याकडे दुसरा कायदा नव्हता. मग हा कायदा आणणं देशभक्ताचं काम आहे का नाही? मग तुम्ही निवडून दिलेल्या सरकारने असा कायदा विधिमंडळामध्ये आणला, त्याच्यावर सांगोपांग चर्चा झाली, सगळ्या शंका उपस्थित झाल्या, विरोध कुणीही केला नाही. लक्षात घ्या, विधिमंडळामध्ये ही मसुदा तयार करताना याच्यामध्ये काँग्रेसचे पटोले साहेब होते, सगळ्या विरोधकांची याच्यामध्ये सगळा मसुदा तयार करताना सहभाग होता आणि ज्या वेळेला विधिमंडळात त्याच्यावर चर्चा झाली, सगळ्या विरोधकांनी प्रश्न विचारले, विचारले पाहिजे, विचारले पाहिजे, शंका उपस्थित केल्या पाहिजे. पण ज्या वेळेला मंजूर करायचा होता त्यावेळेला काँग्रेसचे गटनेते अनुपस्थित राहिले. सगळ्यांनी पाठिंबा देऊन बहुमताने हा विधिमंडळामध्ये पास झालेला कायदा आहे. मंडळी, तोपर्यंत पण अडचण नव्हती, पण कायदा पास झाला आणि दिल्लीतल्या काँग्रेसच्या हायकमांडचा पोटशूळ उठला. त्यांना लक्षात आलं की या दहशतवादी संघटना यांना मदत करतात, त्यांना अटक झाली तर यांचं राजकारण चालणार नाही. आणि म्हणून हायकमांडने काँग्रेसच्या राज्यातल्या नेत्यांवर आगपाखड केले. आणि मग या काँग्रेसने 8 दिवसांनी उबाठाला सोबत घेऊन, विरोधकांना सोबत घेऊन आंदोलन सुरुवात केलेली आहे. तुमच्या लक्षात आलं असेल, अरे तुम्हाला जर विरोध करायचा होता तर विधिमंडळात करायचा, विधिमंडळात तुम्ही नाही म्हणायचं, पण विधिमंडळात तुम्ही देशविरोधी काम करू शकत नव्हते, तिथे तुम्ही हो म्हणालात. आणि आता बाहेर येऊन समाजात येऊन नाटक करताय आणि देशाच्या विरोधात जनमत पसरवायचं काम करताय. मित्रांनो, अशा या विचाराला आपण थारा नाही दिला पाहिजे. अशा या विचारांच्या मागे आपण उभं नाही राहिलं पाहिजे. अतिशय चांगला कायदा आहे हा. या कायद्यात काय होणार आहे? या कायद्यामध्ये जी संघटना असं भ्रम पसरेल, देशाच्या विरोधात काम करेल, त्या संघटनेवर गुन्हा नोंदवायचा आहे. हे म्हणतात कुणावरही गुन्हा नोंदवू, असा गुन्हा नोंदवता येईल का ताई? नाही येणार. इथे सगळे देशभक्त वकील मंडळी आहेत, याची एक समिती आहे. या समितीला एक जज आहेत हायकोर्टाचे, एक माजी जज आहेत, एक सरकारी वकील आहेत, आणि हे कोणी सरकारने नेमलेले नाही. सरकार कोर्टाला विनंती करेल, साहेब आम्हाला जज साहेब द्या, आणि तिकडून जज आपल्या न्याय व्यवस्थेकडून जज येतील. आपल्याला ज्या वेळेला अशी संघटना वाटेल की ही देशविरोधी काम करते, त्या संघटनेचा विषय या समिती पुढे जाईल, ही समिती त्याची तपासणी करेल, त्याच्यानंतरच गुन्हा दाखल होणार आहे. याच्यात काही ऑब्जेक्शन आहे का कुणाला? कोणाला काळजी करायचं काम आहे का? पण हे म्हणतात कुणालाही अटक करा, अरे अशी कशी करू? जज त्या न्याय व्यवस्थेचे, ती समिती त्या सर्वोच्च न्यायालय हायकोर्टाची, आपण पुरावे दिल्याशिवाय अटक करू शकत नाही. मग असं सगळं असताना या विरोधकांना, या नक्षलवाद्यांना पाठीशी का घालायचंय? आपल्या देशात अराजक पसरवायचंय. मित्रांनो, हा देश विरोधी या शक्तींना ओळखा.
आपल्यामध्येच असे काही जण पसरतायत आणि हा देशविरोधी विचारशक्ती वाढवणं, उद्रेक करणं हे आमच्या महामानवाच्या राज्याला मान्य नाही. आमचा देशभक्त नागरिक इथे जागा आहे, तो याला सडेतोड उत्तर देणार, कडाडून विरोध करणार. त्यामुळे आम्ही या जनसुरक्षा कायद्याचं समर्थन करतो. बोला भारत माता की.